नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या आठवड्याच्या शेवटपर्यंत कांद्याचे दर कसे असतील याचा व्हिडिओ मी दोन दिवसांपूर्वी केला होता आणि त्याच्यामध्ये एक सूत्र सांगितलं होतं की किती आवक झाली म्हणजे बाजार पडतात, किती आवक झाली म्हणजे बाजारात स्थिर राहतो आणि किती आवक झाली म्हणजे बाजार वाढतात. तर या आठवड्यात साधारण तसं होताना दिसतं आहे आणि हेच कारण आहे की सोमवारी जो पंचवीस रुपयाचा जो कांदा आहे तो आज शुक्रवारी लासलगावला चोवीस रुपयांनी आहे आणि पिंपळगावला साधारण बावीस तेवीस रुपये सरासरी दर आहे. पुण्याला आजचे दर आहेत ते चोवीस रुपये पुणे मार्केटमध्ये आहेत. आजचा विषय आहे थोडासा काळजी वाटण्यासारखा आहे. तुम्ही हेडिंग बघितलं असेल व्हिडिओच्या आधी की फेब्रुवारीमध्ये कांद्याचे द दरावर कसलं संकट येत आहे का? आम्ही तर विचारतोय, आमचा कांदा आता बाजारात येतो आहे, काही जणांचा नवीन कांदा येणार आहे, काही जणांचा फेब्रुवारी एंडला गावठी कांदा बाजारात येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला उत्सुकता आहे, काळजी आहे, बाबा मला एक निदान खर्च तरी निघायला पाहिजे, कारण कांद्यावर खर्च किती होतो त्याचं आपण सगळं बघितलेलं आहे, सत्तर हजार ऐंशी हजार. त्यामुळे सगळे मला विचारत असतात की फेब्रुवारीचे आम्हाला सांगा. तर मी दोन भागामध्ये हे सांगणार आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी जे आता अलीकडेच दोन दिवसात घडलेल्या आहे त्याचा विचार करून फेब्रुवारीचे बाजारभावांवर त्याचा काही परिणाम होईल का ते बघणार आहोत. आणि दुसरा जो भाग आहे, स्थानिक उत्पादन किती आहे कांद्याचं आणि स्थानिक बाजारपेठा आणि स्थानिक मागणी या हिशोबाने तुमच्या कांद्याला फेब्रुवारीमध्ये कसे भाव मिळतील ते आपण उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये बघू. त्याच्या आधी एक पुन्हा आव्हान आहे, ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी तातडीनं या ठिकाणी जे हिरवं बटन दिसतंय agro shivar नावाचं तिथं सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत तुमचे जे मित्र परिवार आहेत, कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना याची माहिती मिळेल आणि त्यांना हा डेटा उपयोगी होईल. ॲग्रो शिवारच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असा आहे की प्रत्येक वेळेस तुम्हाला या सगळ्या याच्यातले बारकावे कळावेत. आकडेवारी कधीतरी क्लिष्ट होईल, बोजड वाटते, पण माझा प्रयत्न असा असतो की शक्यतो कुमा कुणालाही ते अतिशय साध्या सोप्या भाषेत कळावं असाच एक प्रयत्न असतो. आणि त्यातून तुम्ही हे सगळं माहिती घेऊन भविष्यामध्ये कदाचित हे व्हिडिओ तुम्हाला एक चांगलं प्रशिक्षण साधन म्हणून होईल. म्हणजे कांद्याच्या बाजारभावांमध्ये अगदी एखादा नौका जरी माणूस असेल तर त्याने हे व्हिडिओ बघितले तर त्याला माहिती कळावी आणि त्यानं त्याचे निर्णय घेता यावे म्हणून मी हा डेटा देत असतो आणि त्याचा तुम्हाला उपयोगही होत असतो. तुम्ही तशा कॉमेंट करतात, आवर्जून तशा प्रतिक्रिया देतात, कौतुकही करतात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. येणाऱ्या काळात आपण सगळेजण असेच जोडून राहू, त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे.
आता साधारण तीन दिवसांपूर्वी अमेरिकेमध्ये नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, तर तुमचे आवडते ट्रम्प तात्या, तर यांनी एक घोषणांचा धडाका लावला आणि घोषणा काय केली की आल्या आल्या आम्ही वेगवेगळ्या देशांवर निर्बंध लावू. नेशन फर्स्ट म्हणजे काय की आमचं देश आम्हाला आणि देशवासी त्यांचं त्यासाठी आमचं प्राधान्य आहे, बाकीच्या देशांचं जे काय असेल ते त्यांचं त्यांचं बघून घेतील. हेच कारण आहे की त्यांनी आल्या आल्या मेक्सिको आणि शेजारचा कॅनडा या दोन देशांवर व्यापार कर पंचवीस टक्के केला. त्याच्यानंतर आल्या आल्या दुसरा निर्णय घेतला, न ते व्हिसा वगैरेचं ते आपण इथं सांगणार नाही, तर दुसरा निर निर्णय असा घेतला किंवा धमकी दिली असंच म्हणा ना, तर ती अशी होती की ब्रिस्क देशांना जर त्यांनी त्यांच्या चलन म्हणजे डॉलरमध्ये जर हे केलं नाही, व्यवहार केले नाही खरेदी विक्रीचे किंवा जे असतील, आणि समजा भारताचं चलन वापरलं, रुपया वापरला, चीननं त्यांचा येन वापरला, तर या सगळ्यांवर आम्ही कारवाई करू. आणि मग कारवाई काय करणार, तर तुमच्या मालावर आम्ही शंभर टक्के व्यापार कर लावणार. हा इशारा भारताला पण होता. आणि इकडे भारताचं शेअर बाजार आणि ते एवढे घाबरले की जवळपास बाराशे ते तेराशेनी शेअर निर्देशांक कोसळला. मी तुम्हाला नेहमी सांगतो की शेअर मार्केट कुठे खुट्टं झालं की कोसळतं, साधारण त्याच पद्धतीचं आपला कांदा मार्केट आहे, ते इतकंच सेन्सिटिव्ह आहे, इतकंच हळवं आहे, हळवा कांदा असतो त्या पद्धतीनं ते पण कोसळतं. आणि दुर्दैवानं आता हा फेब्रुवारीमध्ये हा जो निर्णय त्यांनी कॅनडा आणि याच्यावर लावलेला आहे मेक्सिकोवर, हा एक फेब्रुवारीपासून अस्तित्वात येईल. आता यामध्ये ब्रिक्स देशांमध्ये आपण पण येतो, भारत, चीन पण येतो, आणि कांदा निर्यातीमध्ये चीन आणि भारत हे दोन्ही मोठे निर्यातदार देश समजले जातात. आता हे पुढे जाण्याच्या आधी भारतातून कांदा कुठे कुठे निर्यात होतो अशी माहिती मागे मला काही जणांनी विचारली होती, मी त्यांना उत्तरं देत असतो, पण परत एकदा त्याचा एक आढावा घेऊ आणि या धोरणाचा भारताच्या कांद्यावर फेब्रुवारीपासून कसा परिणाम होईल ते आपण समजून घेऊ. तर भारतातनं सर्वाधिक जो कांदा जातो आहे तो म्हणजे बांगलादेशला त्याची निर्यात होते. माझ्यासमोर हे आहे आकडेवारी. तर बांगलादेशला कांदा निर्यात होते, त्या खालोखाल तो आणखी मग पुढे जातो भूतानमध्ये, बहारीनमध्ये, मॉरिशसमध्ये, व्हिएतनाममध्ये जातो, इंडोनेशियाला, इंडोनेशिया स्वतःच हे करतं, सिंगापूरमध्ये जातो, श्रीलंकेमध्ये जातो, मलेशियाला जातो आणि संयुक्त अरब अमिरातीला जातो, कतारमध्ये जातो. तर साधारण हे आठ ते दहा देश आहे की जिथे भारताचा कांदा जातो. याच्या व्यतिरिक्त भारताचा कांदा जर अमेरिकेला जात असेल त्यामध्ये, तर त्या कांद्याच्या याच्यामध्ये आपला लाल कांदा किंवा तुमचा जो गावठी कांदा आहे, उन्हाळी कांदा, त्याचा समावेश नाही आहे. तर तो दक्षिणेकडे पिकणारा जो रेड रोज कांदा जो आहे तो बारीक असतो, तिखट असतो, की जो मसाल्यांमध्ये आणि काय सांबारसाठी वापरला जातो. तर त्या कांद्याची निर्यात ही अमेरिका आणि त्या युरोपामध्ये होते. तर त्याच्यावर फार अशी बंधनं नसतात आणि त्याचं स्थानिक बाजारामध्ये फार काही कन्झम्पशन नसतं. तर अमेरिकेने जर असे निर्णय घेतले तर या कांद्यावर परिणाम होऊ शकतो, पण म्हणून त्याचा लाल आणि याच्यावर परिणाम तसा थेट होणार नाही. आता लाल कांद्याचं आणि उन्हाळी कांद्याचं जे निर्यातीचं गणित आहे ते आपण एकदा बघूया. एकूणच जगभराचं. माझ्याकडे जी आकडेवारी आहे ती दोन हजार बावीसची बावीस आणि तेवीसची आहे. तर तुम्हाला सांगायला हरकत नाही की एकूण सगळ्या जगभरामध्ये या काळामध्ये सात पॉईंट त्रेचाळीस बिलियन म्हणजे जवळपास साडेसात अब्ज डॉलरची निर्यात झाली आणि तेवढ्याच डॉलरची साडेसात अब्ज डॉलरची आयात झाली. आता या आयात निर्यातीमध्ये सर्वात मोठे निर्यातदार कोण आहे? भारत आहे का? तर नाही. त्याचं उत्तर आहे चीन. या चीननं सगळ्या जगामध्ये कांद्याच्या निर्यातीमध्ये एक पहिला क्रमांकाचा वाटा आहे चीनचा, तो आहे बत्तीस पॉईंट सात, म्हणजे त्या वर्षाचा तरी होता, तो इकडे तिकडे होऊ शकतो त्यामध्ये. तर जवळपास अडीच बिलियन म्हणजे अडीच अब्ज डॉलरची त्यांनी निर्यात केलेली आहे. त्या खालोखाल दोन क्रमांकावर नेदरलँड आहे. नेदरलँडनं साडेबारा टक्के नेदरलँडचा हिस्सा आहे आणि त्यांनी जवळपास एक अब्ज म्हणजे जवळपास नऊशे पन्नास वगैरे असा आकडा आहे, नऊशे पन्नास मिलियन म्हणजे जवळपास एक अब्ज डॉलर ते निर्यात करतात. त्याच्या खालोखाल स्पेन आहे चौ तिसऱ्या क्रमांकाला, त्यांचा जवळपास पावणे नऊ टक्के वाटा आहे निर्यातीमध्ये आणि त्याच्या खालोखाल भारताचा वाटा आहे तो म्हणजे आहे तो पण पावणे आठ टक्के आहे, सात सात पॉईंट सत्याऐंशी टक्के. याच्यानंतर लागतो मेक्सिकोचा नंबर, तो आहे सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के. युनायटेड स्टेट्स अमेरिकेचा वाटा आहे चार टक्के. इजिप्त जी निर्यात करतो ती साधारण तीन पॉईंट सत्याहत्तर. तुम्ही बरेचदा वाचत असता की आपल्याकडे कांद्याचे भाव वाढले की इजिप्तवरनं अफगाणिस्तानवरनं कांदा मागवतात, तर तो हा इजिप्त त्याचा वाटा जो आहे जागतिक याच्यामध्ये भारतापेक्षाही अतिशय कमी आहे. अर्जेंटिना हे दोन पॉईंट दोन टक्के, पेरू एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के. मग बाकी फ्रान्स आहे, पोलंड आहे, यांचे पण त्याच्यामध्ये नंबर लागतात निर्यातीमध्ये. आता सर्वात मोठा आयातदार कोण आहे जगातला कांद्याचा, ते पण आपण बघू. त्याची पण शेतकऱ्यांनी मागणी केली होती. मी भारताचं तर तुम्हाला सांगितलं की सगळ्यात मोठा आयातदार हा बांगलादेश आणि त्याच्या बाजूचं मग श्रीलंका वगैरे ते देश मी तुम्हाला सांगितले. तर जगभरामध्ये कांद्याचा सर्वात मोठा आयातदार देश आहे तो म्हणजे अमेरिका. जवळपास अकरा पॉईंट एक टक्का कांदा आयात केला जातो. दुसरा त्याच्यामध्ये आहे तो आहे इंडोनेशिया. इंडोनेशियामध्ये जवळपास साडेसात टक्के कांदा आयात केला जातो. त्याखाली नंबर लागतो व्हिएतनाम. व्हिएतनाममध्ये जवळपास संपूर्ण जगाच्या निर्यातीच्या जवळपास पावणे सहा टक्के, पाच पॉईंट ब्याऐंशी टक्के कांदा आयात केला जातो. त्याच्या खालोखाल जो नंबर लागतो तो लागतो जर्मनीचा. जर्मनीमध्ये जवळपास चार पॉईंट एकाहत्तर टक्के म्हणजे पावणे पाच टक्के कांदा तिथं आयात केला जातो. त्या खालोखाल क्रमांक लागतो तो म्हणजे ब्रिटनचा. ब्रिटनमध्ये चार पॉईंट अठरा टक्के कांदा आयात करतात. कॅनडाचा जो कांदा कॅनडा जो आहे तिथे चार पॉईंट अकरा टक्के कांदा आयात केला जातो. त्याच्यानंतर जपानमध्ये साडेपाच साडेतीन टक्के पाच पॉईंट सत्ताव तीन पॉईंट सत्तावन्न टक्के कांदा आयात केला जातो. त्याच्या खालोखाल जो नंबर लागतो तो ब्राझीलचा. ब्राझीलमध्ये ब्राझील आणि बांगलादेशचा. ब्राझीलमध्ये दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि बांगलादेशचा दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के. त्याच्यानंतर यू ए ई जो आहे, संयुक्त अरब अमिराती, ते साधारण दोन पॉईंट त्रेचाळीस टक्के कांदा आयात केलेला आहे आणि पाकिस्ताननी दोन पॉईंट बावीस टक्के. त्यानंतर मग सौदी अरेबिया जवळपास दीड टक्का, थायलंड दीड टक्का, कुवेत दीड टक्का, श्रीलंका जवळपास सव्वा ते दीड टक्का. तर असा भाग आहे. इटली इटली आहे, स्पेन आहे, ते साधारण एक टक्का, दीड टक्का, सव्वा टक्का. रशिया साधारण एक पॉईंट सहा टक्के असा त्यांचा आयातीचा वाटा आहे. आता भारताचा कांदा जो लाल आणि उन्हाळी कांदा हा काही थेट अमेरिकेत जात नाही. रेड रोज जो जातो, तिखट कांदा आहे तो जातो, हे मी तुम्हाला सांगितलं आहे. मग समजा अमेरिकेचा जो राग आहे सध्या चीनवर आहे आणि चीन काय करेल, जर तुमची सगळी नाकेबंदी केली तर भारताचं काय कांद्याचं बिघडणार नाही, तर ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्स कुठले ते आपण पुन्हा त्याचा हे करू, ही उत्पादनंसुद्धा आपले तिथं जातात. आपला जो कांदा आहे प्र प्रक्रिया केलेला कांदा जातो, म्हणजे कांदा वाळवून केलेला कांद्याचे फ्लेक्स, कांद्याची पावडर ही सगळी जाते. तर हे किती जाते, तर साधारण एक लाख मेट्रिक टन कांदा हा भारतातून निर्यात होतो. मागच्या वर्षीची आकडेवारी आहे, या वर्षी किती होईल माहीत नाही. तर एक लाख टन कांदा निर्यात करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण गृहीत धरतात, त्याच्यासाठी किमान पाच लाख मेट्रिक टन कांदा लागतो. म्हणजे या कांद्याची जर खरेदी बाजारात न झाली तर तेवढा खड्डा पडतो आणि त्याच्यामुळे बाजारभाव चांगले मिळतात. तर याबद्दलही आपण पुन्हा पुढच्या याच्यामध्ये बघणार आहोत. तर हा सगळा जो भाग आहे, तर चीन जो आहे, चीन काय करणार की चीनवर निर्बंध आणले तर चीन त्यांचा कांदा अतिशय स्वस्तामध्ये बाकीच्या देशांमध्ये डंप करणार, अक्षरशः स्वस्तामध्ये पाठवणार. भारताला नाही दिलं तर नेपाळ, त्याच्यानंतर बांगलादेश, त्याच्यानंतर पाकिस्तान आहे, श्रीलंका आहे. विशेषतः नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंका इथे चीनचा कांदा अतिशय स्वस्तात येऊ शकतो. वेळ पडली तर एक रुपया दोन रुपयांनी पण ते विकतील, पण त्यांच्या देशामध्ये जे काय हे संकट येऊ देणार नाही. तुम्हाला माहिती का, हा इथे माईक असेल किंवा तुमच्या वापरातल्या बऱ्याच गोष्टी असतील, यातल्या जवळपास आता पन्नास ते साठ टक्के ह्या चिनी बनावटीच्या आहे. अगदी मोबाईलसुद्धा आता चिनी झालेले किंवा डोळ्यांमध्ये ते ऑपरेशन केल्यानंतर ज्या लेन्स वापरतात त्यासुद्धा आता चायना मेड आहेत. इतकं ॲग्रेसिव्ह ते मार्केटिंग करतात की भारतातले कितीतरी उद्योग संपलेले आहेत. मग त्यामुळे असं मार्केटिंग जर अमेरिकेनं चीनवर कर लादले तर चीन त्याचा वचपा बाकीच्या देशात काढेल आणि तिथून किंमत युद्ध सुरू होईल. जे मी लिहिलं आहे की onion price war. आता इथं चीन एकटा किंमत युद्ध करेल का, तर नाही. आपला दुसरा स्पर्धक जो आहे तो म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानने मागच्या महिन्यातच कांद्याचं युद्ध आपल्याशी खेळून झालेलं आहे आणि त्यांचे कांद्याचे दर इतके पाडले की भारताला भारताच्या कांद्याची मागणी कमी झाली. आता पाकिस्तानचा आणि आपला कांदा हा रंगामध्ये जरी सारखा असला तरी चवीमध्ये फरक आहे. लोकांना काहींना त्याची चव कळते, काहींना नाही कळत त्या सगळ्या याच्यामुळे. त्यामुळे कांद्याला कांदा मिळाला बास झाला. त्याचा परिणाम असा होतो की मी जसं म्हणालो की थोडं खुट्टं झालं की शेअर मार्केट पडतो, तसं थोडं जरी काही याच्यामध्ये म्हणजे भले तो आपण कांदा पिकवणारा साधारण तीनशे लाख मेट्रिक टन कांदा आपल्याकडे पिकतो आणि पाकिस्ताननी विकलेला कांदा जो असेल तो भले पाचशेच किलो असू देत तरी पण त्याचा जागतिक मार्केटवर परिणाम होईल आणि आपल्याकडचे कांद्याचे बाजारभाव दबावात येतील. एक फेब्रुवारी पंचवीसपासून अमेरिकेनं मेक्झिको आणि कॅनडावर पंचवीस टक्के व्यापार कर लावलेला आहे. भविष्यामध्ये त्यांनी धमकी दिल्याप्रमाणे जर चीन आणि भारत पण त्याच्यामध्ये आला, त्यांनी त्यांच्या चलनामध्ये व्यवहार करणं थांबवलं नाही, डॉलरचाच वापर करावा अशी त्यांची अपेक्षा आहे, तर कांद्याचे जे दर आहे या पद्धतीने कमी होऊ शकतात. कारण चीन, पाकिस्तान हे सगळेच कांद्याची कांद्याचं एक प्रकारचं किंमत युद्ध छेडतील आणि त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या किमतीवर होईल. त्यामुळे कदाचित फेब्रुवारीचे दर तुम्हाला अपेक्षित असेल की कांदा आपण कमी आणला आणि भाव चांगले मिळतील, ते कोसळू शकतात. कोसळतील असं नाही, हा इशारा आहे, सावधतेचा आहे. एक तुम्हाला याची माहिती असावी जगाच्या मार्केटची, त्यासाठीचा हा सगळा भाग आहे. कदाचित वेगळ्या काही गोष्टी आहे, कारण भारताला कांद्याचं जे उत्पादन जे आहे त्यातला जवळपास फक्त पंचवीस लाख टन मागच्याच्या मागच्या वर्षी तो हे झालेला आहे. त्याच्या मागच्या वर्षी झाला आहे तो सतरा लाख मेट्रिक टन निर्यात झालेला आहे. यावर्षी आत्तापर्यंत कांद्याची निर्यात जी झालेली आहे, आत्ताची आकडेवारी जुलैमध्ये जी होती ती दोन लाख सत्तर हजार, कारण आपण कांद्या निर्यातीवर बंधनं घातली.
तर आपले जी ही जी धोरणं आहेत कांद्याच्या संदर्भात, कांद्याच्या शेतकऱ्यांना जर दिलासा द्यायचा असेल चीन, पाकिस्तान ह्या सगळ्या जागतिक मार्केटमध्ये, तर भारताला या सगळ्यांना न निर्यातीचे बंधनं काढावीच लागणार आहेत. पण याच्या व्यतिरिक्त यांना प्रोत्साहन पण द्यावं लागेल. नुसतं गाडी भाड्यांना सूट दिली दहा टक्के आणि वीस रुपये असं चालणार नाही, तर त्याला सबसिडी द्यावं लागेल. मग चीन जर एक रुपयात कांदा आणत असेल तर भारतीय कांदा पा दहा पैशात तिथं जायला पाहिजे, पन्नास पैशामध्ये जायला पाहिजे. पण तो ती सबसिडी आम्ही त्या काळात देऊ, कारण आम्हालाही स्पर्धा करायची, आम्हाला आमचं मार्केट टिकवून ठेवायचं आहे. दुर्दैवानं आत्तापर्यंतच्या काळामध्ये सरकारने असे निर्णय घेतले की ते थोडंसं खुट झालं की कांदा वाढला, बाजारभाव वाढला असे मीडिया बोंब मारतो, विशेषतः दिल्लीचा. ते सगळे त्यांच्याविषयी आता न बोललेलं बरं. आणि ते एकदा त्यांनी मारायला सुरुवात केली, जे बोंब मारायला सुरुवात केली, असा शब्द मी मुद्दाम वापरतो आहे, की ते सगळे अधिकारी जे एसीतनं नाशिकच्या बाजारात येतात लासलगावला, आपल्या इथं त्यांना मिसगाईड केलं जातं. त्यांना सांगितलं जातं की आपला कांदा खूप कमी आहे, फार वाईट परिस्थिती आहे वगैरे वगैरे, आताच पाऊस पडून गेला. ते म्हणतात कांदा कमी आहे, निर्यात बंदी करून टाका. आत्तापर्यंत दुर्दैवानं अशाच पद्धतीचे निर्णय, धोरणं एका जागी बसून घेतले गेले. तर या अधिकाऱ्यांची मानसिकता, या लोकप्रतिनिधींची मानसिकता ज्यावेळेस संपेल त्यावेळेस हे किमतीचं युद्ध जे आहे हे मी अतिशय कळकळीनं, तळमळीनं शेतकऱ्यांची बाजू घेऊन सांगतो आहे, त्याच्याशी भारताला लढा देता येईल. कारण निर्यातीमध्ये जर एक समानता राहिली, सारखा बाजारात माल जात राहिला तर आपल्या मालाला किंमत मिळेल. मध्येच निर्यात बंदी केली आणि सहा महिने मालच गेला नाही तर पुढच्या वेळेस तुमचा गिराईक तुटलेला असेल, कुठलाही व्यवसाय असेल, मग त्याच्यामध्ये कांदा तरी मागे का राहील, ते कांद्यालाही लागू होतं. तर आतापर्यंत एवढंच. व्हिडिओ जरा मोठा होतो आहे. पुढच्या भागात स्थानिक परिस्थिती आणि फेब्रुवारी एकूण त्यावेळचे कांद्याचे बाजारभाव, रब्बीचा पण तोपर्यंत पेरा समजेल, त्याच्यानुसार आपण पुढचं विश्लेषण करू.